उत्तर हिच उतर उतर ओ, उतर हीच होती काय झालं म्हणलेली मग झालं ना विषय आता कशाला परत ग झालं पण तसं नसतं पहिल्या का असाल खडा मारून आहे झालं आमचं वागलं पण तू का ग तसं केलं तुला नोकरदारच पाहिजे ना तिथलं लसोनं खेळी लिहिलं राहतो काय अगं काय मला ना शेतकऱ्यांवर सोबत लग्न नव्हतं करायचं काय रोजच कामाला जाणार होते राहणार शेत शेत शेतकऱ्याचं शेत शेत पिकलं कर तर खायला मिळत नोकरदाराचं काय ग मड तिथं शेतात किती काम राहतात दिवस रात्र नाही काय शेतीत काम का करावं लागतं आणि पीक पाणी बी भेटत तिथं काय जितकं आपण इकडं शेतीत कष्ट करीन तितकं उघ होतंय पण नोकरदार नोकरी जर करणार मुलगा असं आणि आपण जर सिटी मध्ये जायला राहिलो तिथं तर ऊन नाही लागत काय नाही सगळं आपली काळजी ही आयत बसून खायला पाहिजे बघते यांना पुण्यात जाऊन दुसरं काय नको बस तसंच पाहिजे मला आणि तसं भेटलं तरच मी लग्न करणार आहे शे शिट्टीत काय नाही राजा राणी जेवायची तवली धुवून ठेवायची हा आणि काय आहे ग तिथं एवढं एवढं खायला मिळत तिथं शेतकऱ्याची तर कसं तिथं ती? आिथं चिपट्याने आठव्याने इथं गामेल्यानीच चा चालत आहे खायला आणि पियाला दाबा गुरं गाया मशी दुध दुप्त बघूल तापत यात तिथं आणायचं छटाक चिराण्याचं एवढं एवढं आणि बाराण्याचं चालले मसाला घेऊन काय उपयोग आहे ग तेवढ्यात बघत असतं का आई -कुन -कुन बाप नको कोण नको यांना मग बरोबर आहे ना आई बाप असायला पाहिजे पण ते गावाला असायला पाहिजे मध्ये काय नोकरदार मला सगळ्यांच्या पाणी आई बाप अभिन सास सासासरी अभिन फक्त राजाड राणी एवढच लागत आहे त्यांना दुसरं कचार कप पण अंदे पण हे बघा फायनल झालेले मला नाही करायचं लग्न संपला विषय मी बघ नाही का तुझ्या माग नाही लागलो फक्त आज सांगितलं बघ तिला हिच होती ती नको मानलेली जरा बघ तिला दोन शब्द आम्ही तुझ्या मीठ चुळून बसलो आम्हाला फुटा फुटा होत आलाय घर सुन होत दस घर पुन बसतोच नोकरीला बसणारच मी हा तुम्ही बघा ती नोक शेतकरी हा आमच्या शेती शेव काय अग अग ती नोकरदार जरी असलं तर इकडून दुधो जात ती काड्याला खायला तिथं काय खात्यात हा मुंबई पुण्यात बसून काय आहे गाडा भरून नेलेला तिथं त्यांना काय आला आठ तास फक्त एसी मध्ये बसायला पाहिजे दुसरं काय नको आहे काढावं माणसापेक्षा गुरांचं बरे तिथं बरं आहे का नाही प्रत्येक गोष्टी सेन काढणं असत काही कशी इथे जायलाच पाहिजे बाकीचं नसतं ग काही बाकीच काय असतं मग शेतकऱ्यांच्या लाईफ मध्ये काय दुसरं लक्ष त्यासाठी जगून बघायचं शेतकरी लाईफ काय असते नको नको आपल्याला नाही येतेच बरे जाऊन माहिती ती बसला बसून फिर कल्याण होऊन दे तुझं होईल बर झालं कुणाच चांगलं हो त्याच्या माग आमचं बर झालं तुझी आहे ना इच्छा जा ठीक आहे चालते हा येऊ का मग हा येत बँकेत काय नसतंय किती केलं ना कोणासाठी तरी काय नसतंय चल